नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी पाणीपुरीचं तिखट आणि गोड पाणी बनवून दाखवणार आहे. खूप सोपं आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी पुदिना घेतला आणि त्याच प्रमाणामध्ये एक वाटी कोथिंबीर घेतली. त्यानंतर चार हिरव्या मिरच्या आणि दोन आल्याचे लहान तुकडे घेतले. त्यानंतर चार पाच लहान लसणाच्या पाकळ्या घेतल्या. लसूण कमीच घालायचा कारण जास्त घातल्याने वास येतो. नंतर यामध्ये एक कप पाणी टाकून हे मिक्सरमध्ये एकदम बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरमध्ये एकदम बारीक फिरवून घेतले. यामध्ये आणखी एक ग्लास पाणी टाकते. अगोदर मी एक ग्लास पाणी घेतलं होतं, नंतर आणखी एक ग्लास. आता हे पाणी मी एका मोठ्या गाळणीने गाळून घेणार आहे. यामध्ये जे काही जाड कण वगैरे असतील ते या गाळणीमध्ये अडकतील, त्यामुळे हे पाणी गाळून घ्यायचं. परत एकदा या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते पाणी यामध्ये गाळून घेते. हे तिखट पाणी आपल्याला एकदम पातळ बनवायचं आहे, तर तुम्ही अंदाजाप्रमाणे पाणी घेऊ शकता. आता यामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी मिक्स करूया. आता हे बघा, एकदम पातळ झालेलं आहे. नंतर यामध्ये आपण मसाले मिक्स करूया. सगळ्यात अगोदर एक टीस्पून काळं मीठ घ्यायचं, त्यानंतर हाफ टीस्पून जिरे पावडर टाकायची, त्यानंतर हाफ टीस्पूनला कमी काळी मिरी पावडर, त्यानंतर थोडीशी हिंग टाकायची आणि एक टेबलस्पून पाणीपुरी मसाला टाकायचा. त्यानंतर आपलं साधं मीठ टाकायचं थोडंसं. आता सगळा मसाला टाकल्यानंतर हे चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि हे पाणी तयार झाल्यानंतर तुम्ही यामध्ये बर्फ टाकू शकता किंवा हे पाणी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर आता तिखट पाणी तयार आहे. यानंतर आपण गोड आंबट पाणी तयार करूया. त्यासाठी मी ही चिंच एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर चिंच हे बघा मस्त भिजलेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये चिंच एकदम बारीक वाटून घेतली आहे. आता ही आपण गाळणीने गाळून घेऊया. ही गोड आंबट चटणी आपल्याला घट्ट बनवायची आहे, त्यामुळे यात जास्त पाणी नाही टाकायचं.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल, गाळणीने गाळून घेतल्यानंतर यामध्ये जे काही कचरा आहे ते असं निघून जातं आणि नंतर पाणीपुरी खाताना ते घशामध्ये अडकत नाही. चिंच पाणीसुद्धा गाळून झालेली आहे. आता आपण हे गॅसवरती गरम करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आपण हे गाळून घेतलेलं चिंचेचं पाणी टाकूया. आणि जेवढी मी चिंच घेतली होती भिजत घालण्याच्या अगोदर तेवढाच अर्धा कप मी गूळ घेतलेला आहे. चिंच आणि गुळाचं प्रमाण सारखंच घ्यायचं आहे. आता हा गूळ आणि चिंचेचं पाणी आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे पाच ते सहा मिनिटं आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती हे गरम करून घ्यायचं आहे. आणि पाच मिनिटानंतर हे बघा, आपली गोड आंबट चटणी मस्त उकळलेली आहे, थोडीशी घट्टसरसुद्धा वाटते. आता यामध्ये आपल्याला आणखी थोडेसे मसाले टाकायचे आहे. तर सगळ्यात अगोदर मी थोडीशी काळी मिरी पावडर टाकते, त्यानंतर हाफ टीस्पून काळं मीठ आणि हाफ टीस्पून जिरे पावडर टाकायची, त्यानंतर साधं मीठ टाकायचं आणि एक टीस्पून पाणीपुरी मसाला टाकायचा. आता हे सगळं मसाले टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि आणखी एक उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. आता हे पाणी आपण चांगलं थंड झाल्यानंतर बघूया. तर आपली गोड आंबट चटणीसुद्धा तयार झालेली आहे. हे बघा, मस्त झाली आहे. आता शेवटी आपल्याला बटाट्याची चटणी बनवायची आहे, जी आपण पाणीपुरीमध्ये भरतो. तर या ठिकाणी मी दोन उकडलेले बटाटे हाताने स्मॅश करून घेते. खूप जास्त बारीक नाही करायचे, थोडे बारीक थोडे जाड ठेवायचे. आणि यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकते. कांदासुद्धा आपल्याला भरपूर टाकायचा आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचं. तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर नाही टाकलं तरी चालतं. आणि काळं मीठ टाकायचं. या जागी तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकता. आता ही चटणी छान मिक्स करून घेऊ. तर आता पाणीपुरीची बटाट्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. हे बघा, तिखट आणि गोड पाणी तयार आहे. शेवटी यावरती मी खारी बुंदी टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोड चटणीमध्ये सुद्धा टाकू शकता. मी थोडीशी टाकली आहे. आता ही बुंदी टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घेऊ.
आणि एक पाणीपुरी तयार करून दाखवते. या व्हिडिओमध्ये मी फक्त पाणीपुरीचं पाणी बनवून दाखवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर मी पुरीचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवेल. तर एक पुरी मी मधनं फोडली, त्यामध्ये बटाट्याची चटणी भरायची आणि थोडंसं गोड पाणी आणि थोडंसं तिखट पाणी. तर ही पाणीपुरी बघून सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने पाणीपुरीचं गोड आणि तिखट पाणी बनवून बघा, खूप छान तयार होतं, बाहेर मिळतं त्यापेक्षाही भारी लागतं. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.